हा साहेब, बर, बरं आहे का? हम्म मळमळ उलटी काही नाही? हम्म बरोबर होतं. मला थोडं घाबरू नको, हम्म काही काळजी नको करू.
ते पोलीस प्रशासनाने चौकशी त्या
नाही नाही, पण जी घटना घटना घडली त्या ठिकाणी
बस.
अहिल्यानगर येथे जी घटना झालेली आहे, सर्वात प्रथम मी सर्व महायुतीच्या आमच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने याचा निषेध व्यक्त करतो. ज्या घटना मागच्या तीन दिवसापासून घडत आहेत या अहिल्यानगरमध्ये, पोलिसांना धमकवण्याचं काम केलं जात आहे, सुशासन राहिलेलं नाही. आणि हेच आम्ही सांगायचा प्रयत्न करतोय की ज्या नेतृत्व आज पोलिसांना धमक्या देतोय, अशा प्रकारचं वक्तव्य केल्यामुळं त्या नेत्यांचे कार्यकर्ते मध्ये अशी भावना जर तर्मान तयार झाली असेल की जर आमचा नेता पोलिसांना धमकवतो तर आम्ही काही करू शकतो. आणि याचाच परिणाम आज तुम्हाला पाहायला मिळाला की एक सर्वसामान्य गोरगरीब कुटुंब आपल्या दैनंदिन रस्त्यावर जात असताना प्रचाराच्या रॅलीमध्ये थांबून महिलेला पंधरा वीस लोक येऊन मारहाण करतात भर बाजारामध्ये. ही अहिल्यानगरमध्ये घडणारी राजकीय लोकांकडून जी पहिली घटना आहे. जर कोणाला असं वाटत असेल की इथं मुजुरी केलेली चालते, इथं दडपशाही चालते, तर याचं उत्तर जनता तेरा तारखेला देईल हे मी स्पष्टपणे सांगतो. याची लेखी तक्रार आम्ही निवडणूक आयोगाला देणार आहोत की हे जे मागच्या आठवड्यापासून या नगर जिल्ह्यामध्ये चाललेलं आहे राजकारणाच्या नावाखाली, याच्यावर निवडणूक आयोगाने दखल घ्यावी ही माझी विनंती.